गटातटाच्या राजकारणात काँग्रेस पक्ष जिल्ह्यात नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. सांगलीत वसंतदादांनी काँग्रेस पक्षाची पायाभरणी करत काँग्रेस पक्षाला जिल्ह्यात बळकटी दिली. याच पक्षात तळागाळातल्या अनेक कार्यकर्त्यांना हाताशी धरत पक्षाला जिल्ह्याच्या राजकारणात मोठं स्थानही मिळवून दिलं. पण कालांतराने याच पक्षात मोठ्या प्रमाणावर गटातटाचे राजकारण सुरू झाले आणि त्यामुळे या पक्षाचे अनेक नेते मंडळी दुसऱ्या पक्षाकडे वळले. त्यामुळे काँग्रेसला वेळोवेळी मोठा फटकाही राजकारणात दिसून आला. एकेकाळी म्हणजे वसंतदादांच्या काळात या पक्षाला कधीच कुणाच्या साथीची किंवा आघाडीची गरज नव्हती. पण वेळ बदलत गेली आणि काँग्रेस बॅकफुटावरही कधी गेली कुणालाच कळलं नाही. पक्षाच्या अनेक नेत्यांनी याच पक्षाचा सहारा घेत ज्या त्या भागात आपली स्वतःची ताकद निर्माण केली आहे, पण पक्ष बळकटीला ते मात्र विसरले गेले आहेत आणि याचंच नुकसान मागील विधानसभेतही दिसून आलं. कारण पक्षाचे नेते याच पक्षाच्या चिन्हावर आमदार होत मंत्रिपदाची फळे त्यांनी चाखली. त्यात हीच परिस्थिती जिल्ह्यात राहिली तर अशीच परिस्थिती बघायला मिळाली तर त्याच पक्षाच्या बलाढ्य नेत्यांनी स्थानिक नेते मंडळींना म्हणावी अशी किंमत देत नसल्यामुळे ते स्थानिक नेते आणि त्यांचे कार्यकर्ते दुसऱ्या पक्षांच्या गोटात सामील होऊन बसले. त्याचाच फटका आता मिनी मंत्रालयात पण दिसून आला. पण आता कुठेतरी हे काँग्रेस गटातटाचे राजकारण थांबायला पाहिजे असे सर्व कार्यकर्ते बोलत आहेत. कारण यापुढेही असेच राहिले तर ज्या वसंतदादांनी काँग्रेस पक्ष आणि सांगलीची ओळख दिल्लीपर्यंत पोहोचवली ती एकेकाळी सांगलीच्या अनेक नेत्यांना व कार्यकर्त्यांना आठवणीतही येणार नाही.